चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सध्या आपण सोलापूर मार्केटमध्ये आहे आणि आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, ते पण लाईव्ह. ठीक आहे, लवकरात लवकर सर्व शेतकरी जोडण्याचा प्रयत्न करायचा आहे. थोडा माईक लावून घेतो, चलो ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजची आवक थोडी वाढ झालेली आहे, कालच्यापेक्षा आज आवक थोडी जास्त आहे. ठीक आहे, म्हणजे एकशे ऐंशी ते दोन. आवाज येतोय का? ठीक आहे, चलो. आवाज येतोय का? हो म्हणा. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एकशे सत्तर गाडी ते एकशे नव्वद गाडीच्या आतमध्ये आवक आहे. आवक वाढ झालेली आहे. अ, त्यामुळे काय आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते जाणून घ्यायचं आहे. काल मी एक आपल्या इंस्टावरती एक व्हिडिओ बनवला होता की पुढे बाजारभाव काय असतील ते. शेतकरी मित्रांनो, आवक तर वाढलेली आहे, खरं मान्य आहे, परंतु मी जे तारीख सांगितलेलं होतं त्या तारखेचं आपण बाजारभाव नक्की बघायचा आहे. तुम्हाला सांगणार आहे नेमकं आज काय परिस्थिती राहतील आणि पुढे काय. आणि विशेष म्हणजे मी सांगितलं होतं की या वर्षी पांढऱ्या कांद्याला चांगला बाजारभाव राहणार. ठीक आहे, तुम्हाला आवक दाखवतो आजची. ठीक आहे, हे बघा, भरपूर आवक वाढलेली आहे आणि पांढरा कांदा सुद्धा मार्केटमध्ये आलेला आहे. आज पांढरा कांद्याची काय परिस्थिती आहे हे पण दाखवणार आहे. आवक दोनशे गाडी जवळजवळ आहे. ठीक आहे, हो दोनशे गाडीची भरपूर आवक आहे आज. नाही नाही, पाऊस वगैरे काय नाही, कोरडा आहे. ठीक आहे, कोरडा आहे. आवक एक महत्वाची म्हणजे चांगली बाब आहे की एवढी आवक असून सुद्धा बाजारभावामध्ये म्हणजे जास्त घसरण नाहीये. समजा अगर आवक दीडशे गाडीच्या आतमध्ये राहिली तर शंभर टक्के बाजारभावामध्ये वाढ पाहायला भेटला असता, परंतु आवक ही दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. हा खूप चिंताजनक गोष्ट आहे. ठीक आहे, काय हरकत नाही, सुरळीत होईल सगळे. साऊथचा जो बाजारभाव आहे तो टिकून आहे आणि निर्यात हळूहळू वाढत चाललेला आहे. का काल निर्यात जवळजवळ दोनच गाडी झालेली होती, आजची निर्यात जवळजवळ एकोणतीस गाड्याची निर्यात झालेली आहे. निर्यात वाढायचे चान्सेस भरपूर आहे आणि समजा त्यामुळे बाजारभाव हळूहळू पुन्हा तेजी होणार सप्टेंबर महिन्यामध्ये. ठीक आहे, चलो. हे बघा पांढरा कांदा, काल पांढरा कांदा हास्ट पंचवीसशे रुपये गेलेला आहे. ठीक आहे, हे बघा पांढरा कांदा.
पूर्ण लाईन आहे पांढऱ्या कांद्याची. ठीक आहे, मार्केटमध्ये भरपूर आवक झालेली आहे. आज दोनशे गाड्याची आवक आहे आणि बघूया काय परिस्थिती राहते आजचं मार्केटमध्ये. घेऊ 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 काय नाही.
वाईट वाढेल, वाईट वाईट वाढेल, वाईट वाईट वाढते रेट.
कुणाला वा वाईट
पंचवीस सव्वीस सत्तावीस तीन हजार पर्यंत झाला, तीन हजार.
काय तीन हजार रुपये पर्यंत?
हा, तीन हजार पर्यंत आहे वाईट मार्केट.
हो बघा, मी तुम्हाला
काल सत्तावीसशे रुपये गेले, आज तीन हजार पर्यंत आहे.
होय का?
आता तुम्हाला.
बघा, यांचं म्हणणं आहे व्हाईटला चांगला बाजारभाव राहणार आहे आणि आज परत बाजारभाव वाढतील असं शंका ते म्हणत आहे. बघूया काय काय परिस्थिती राहतील. मग सुरुवातीचं जे काही ट्रेंड आहे ते आपण दाखवणार आहे आणि डॅमेज माल सुद्धा ही मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात आहे.
नमस्ते बॉस. वाइट ज्यादा है, चार गाड़ी वाला है अपना.
नमस्ते. हाँ हाँ, ठीक है ठीक है.
वाइट ज्यादा.
व्हाइट अच्छा है, आओ जरा.
क्या व्हाइट का क्या निकला कल भाव?
कल निकले बाईस तीन रुपये तक बचा निकले.
आज क्या?
आज क्या बोल नहीं सकते.
ठीक है. हा हा आता आता हो, व्हाईटला काल चांगला बाजारभाव भेटलेला आहे आणि आज बी चांगला भेटणार आहे. आज जवळजवळ पांढऱ्या कांद्याची आवक चार ते पाच गाड्याची आवक आहे. चांगली आवक झालेली आहे पांढऱ्या कांद्याची. बघूया काय परिस्थिती आहे. परंतु जसं पांढरा कांदा आहे तसं नाहीये, थोडा खराब आहे, डॅमेज मध्ये आहे थोडा. ठीक आहे, पलीकडे लिलाव सुरू झालेला आहे. ठीक आहे, दाखवतो तुम्हाला. नमस्ते. बघूया पलीकडे काय ट्रेंड आहे. हो, नक्की नक्की रेट सांगतो तुम्हाला पांढऱ्या कांद्याची. ठीक आहे.